संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
नमस्कार, आपण पाहतात संघर्ष FAST न्यूज. षठं प्रति षाष्ठ्यम् नाटकाचे एकाच दिवशी दोन शुभारंभाचे प्रयोग सादर. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त. 63वी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धा नुकतीच सुरू झाली आहे. या स्पर्धेत उमेश मारुती भेरे लिखित आणि दिग्दर्शित षठं प्रति षाष्ठ्यम् या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग नुकतेच आचार्य अत्रे रंगमंदिर कल्याण येथे सादर करण्यात आला. ग्रामीण भागातील कलाकारांनी एकाच दिवशी शुभारंभाचे दोन प्रयोग सादर केल्याने नाट्यरसिकांना एका सामाजिक विषयाच्या नाटकाचा आनंद घेता आला. ग्रामीण कलामंच प्रस्तुत आणि ऋषाली महिला सामाजिक संस्थेतर्फे सादर करण्यात आलेले षठं प्रति षाष्ठ्यम् हे दोन अंकी नाटक रोजच घडत असलेल्या हिट अँड रन आणि बलात्काराच्या घटनेवर आधारित आहे. श्रीमंतांच्या अय्याशीपुढे गरिबांच्या मृत्यूंची थट्टा उडवणारी वस्तुस्थिती दाखवणाऱ्या नाटकात नितीन गाडेकर यांनी मुख्य भूमिका साकारली असून नाटकाचे लेखक, दिग्दर्शक, नैपथ्य दिग्दर्शन उमेश मारुती भेरे यांनी केले. तर प्रमुख भूमिकेत डॉक्टर आरती अंदाडे, सुशील शिरसाट, संतोष जाधव, धनेश पाटोळे, प्रसाद वैद्य, ऐश्वर्या विशे, पूजा शेरे, अविनाश दलाल, सुरेश भेरे, प्रीतम हजारे, विजय मांजे, पंढरीनाथ सासे, महेंद्र जाधव, मिनल लिहे, जगदीश भोईर, डॉक्टर दीपक खांडेकर, अरुण चौधरी, उपासना किरपण आणि जान्हवी किरपण यांनी अप्रतिम भूमिका साकारल्या. प्रकाश योजनेची जबाबदारी उमेश दुधाणे आणि विशाल पितळे यांनी केली. वेशभूषा मैथिली भेरे आणि रंगभूषा मिलिंद कोचरेकर, सोहम कोचरेकर यांनी केली. एका सामाजिक विषयाची उत्कृष्ट मांडणी आणि अप्रतिम सादरीकरण केल्याने नाटकाच्या सर्व टीमचे रसिक प्रेक्षकांकडून कौतुक करण्यात आले. Bureau report, Sangharsh fast news.
साहब, जब भी आपको यही सिग्नल काय को दिखाई देता है? बड़ा शहर तो रास्ते से भरा पड़ा है, बड़ा बड़ा बिल्डिंग रास्ते पे है, बड़े बड़े मॉल रास्ते पर है, शोरूम रास्ते पर है. जाओ, वो पार्किंग उठाओ, वो दुकान उठाओ, फिर हमारा ठेला उठाने को.
अल्ताफ भाई रुको, मैं देखता हूँ ना, रुको. साहेब, या या इकडे.
तो काय आता?
थांबा सगळं साहेब. अहो, पैसे कम मिले तर रुकने का था ना. अहो, सगळं काय मिळेल तुम्हाला. क्या रे सँडी, अरे साहब को खुश करने का था ना साहेब.
हा. मान दाखवायचं ना, मान दाखवायचं नाही मला. रस्ता खाली पाहिजे. हे बघा, दुकानावर बुलडोजर घातलाय, तुमच्यावर घातला जाईल, समजलं का? आधी गाडी खाली गेलात ना, आता बुलडोजर खाली जाल, समजलं का?
तोडा, सगळं तोडा, सगळं तोडा. तुम्हाला इथे कोणीच अडवणार नाही. पूर्ण शहरात आमच्यामुळेच रस्ता अडलाय ना. तोडा, सगळं तोडा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळं तुटेल.
मग काय बोलताय तुम्ही? कुठे जाणार आपण?
आपण कुठेच जाणार नाही. जातील तर हे षठं प्रति षाठ्यम्, षठं प्रति षाठ्यम्, षठं प्रति षाठ्यम्.
हा, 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 काय नाच आला तो? अरे, अरे. हा, नाही ना?